नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पाच March दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले साडेनऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची पण आवक कमीच आहे. कालच्यापेक्षा जवळपास एक एक लाईनीची आवक कमी. आज जवळपास ज्या अठरा ते वीस लाईनी होत्या त्या आज अठराच लाईनी ट्रॅक्टरच्या आहे आणि तीन लाईनी या पिकअपच्या आहे. बघू पुढील पाच ते दहा मिनिटामध्ये सगळा बाजारभाव जाणून अंदाज घेऊन टाकू मित्रांनो. सुपर क्वालिटी उन्हाळ खाद गोल्टा सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमधील निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार आपण बाजारभावाचा अभ्यास करून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकला, सरासरीचा अंदाज येऊन जाईल. पहिलेच ट्रॅक्टर आहे, खाद आहे, क्वालिटी बघू शकता खादीची. काय बघले दादा खाद? नऊशे अकाउंट रुपये. कुठली खाद? उंबरखेडची खाद. उलटी काय बघली दादा उलटी? बारा एक्कावन्न. कुठली उलटी? दोन गावनवाडीची, बाराशे एक्कावन्न रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? एकोणावीसशे सत्तर. कुठला कांदा? वडाळीचा कांदा आहे. एकोणावीसशे सत्तर रुपये, one thousand nine hundred seventy rupees average माल आहे मीडियम साईजमध्ये. काय गेला हो काका? तेवीसशे. कुठला आहे कांदा? ता तालुका चांदवड तालुका. ठीक आहे. तेवीसशे एक्कावन्न, तेवीसशे झाला. Two thousand three hundred. Quality बघू शकता, रेड कलरमध्ये पंचावन्न प्लस आहे. ठीक आहे. काय बघायला दादा? एकोणावीसशे तीस रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? खडक ओझर. एकोणावीसशे तीस. कुठला आहे कांदा? वडाळीचा कांदा एकोणावीसशे तीस रुपये. वल्ला वल्ला आहे, ताजाच आहे ना? ठीक. किती गेला दादा? काय भाव गेला? किती गेला माऊली? भाव काय गेला? सतराशे. ठीक आहे. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये, सतराशे रुपये. शाहू किती गेला शाहू? एकोणावीसशे एकतीस रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, खडक ओझरचा. लालच आहे का? मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. काय बघायला दादा? अठराशे. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा आहे. One thousand eight hundred. काय बघितली दादा गोल्टी? सोळाशे त्रेपन्न रुपये ड्राय आहे. क्वालिटी बघू शकता. कुठली गोल्टी?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडीची, one thousand six hundred fifty three rupees. किती गेला माऊली? क्वालिटी ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा?
दोन हजार नव्याण्णव.
दोन हजार एकवीसशे झाला बा जवळपास. दोन हजार नव्याण्णव, एकवीसशे, two thousand one hundred rupees. Quality बघू शकता, ताजा कांदा आहे. कुठला दादा कांदा?
जोपूळ.
चांदवड.
चांदवड जोपूळ.
ठीक. काय बघायला दादा? एकोणावीसशे नव्याण्णव रुपये, दोन हजार. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा?
जोपूळ चांदवड.
जोपूळ चांदवडचा आहे. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं आहे. ठीक. किती गेला माऊली?
काय बघायला? दोन हजार चौतीस. कुठला आहे कांदा? सिंदवडचा कांदा आहे. दोन हजार चौतीस रुपये, two thousand thirty four rupees average माल आहे मीडियम साईजमध्ये. हा रेड कलरमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. दोन पंचवीस. कुठला आहे कांदा? भरवीर. नमस्कार, काय भाव गेला काका? एकोणावीसशे त्रेपन्न रुपये जायले. गरवाच आहे का कांदा? घरगुती बियाणे. ठीक आहे. एकोणावीसशे त्रेपन्न, one thousand nine hundred fifty three. Shindwad ना? किती गेला हो दादा? सतराशे एक्कावन्न रुपये. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? वडनेरचा आहे. ठीक. काय गेला गोल्टा? काय गेला? सतराशे रुपये जाईल गोल्टा, सुपर रेड कलर मध्ये, क्वालिटी बघू शकता. किती गेला हो दादा? दोन हजार पस्तीस रुपये. कुठला आहे दादा कांदा? शिंदवडचा कांदा आहे. दोन हजार पस्तीस, two thousand thirty five rupees. Quality बघू शकता मोठ्या साईज मध्ये. काय बघायला काका? दोन हजार सत्त्याण्णव, एकवीसशेला तीन रुपये कमी राहिले बा. कुठला आहे कांदा? पिंपळनेरे. पिंपळनेरे का पिंपळदरे?
वडनेर भैरव.
वडनेर बरं. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. बियाणं कोणतं घरगुतीच आहे का आपलं?
नाही, मुलकान देवळा ॲग्रो.
मुलकांचं आहे का? ओके, धन्यवाद. बावीसशे अठ्ठावन्न रुपये जायले. ड्राय माल आहे मीडियम साईज मध्ये, रेड कलर मध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? शिंदवडचं. बियाणं कोणतं आहे?
घरगुती बियाणं.
घरगुती बियाणे, येलोराचं आहे का? ठीक आहे, चालेल, चला.
घेऊन टाका.
उन्हाळे का वा? काय बघायला उन्हाळे? उन्हाळे ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये ताजा. कुठला आहे दादा कांदा? अठराशे एक्कावन्न, one thousand eight hundred fifty one rupees. Quality बघू शकता. बियाणं कोणतं होतं दादा हे?
हे उन्हाळ्याचं बियाणं होतं.
हा, घरगुती.
हो, घरगुती.
किती गेला हो दादा?
बावीसशे साठ.
बावीसशे साठ रुपये. कुठला आहे कांदा?
शेलुपुरी.
शेलूचा कांदा आहे, बावीसशे साठ रुपये. टू पुरीचा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणं हे घरचं.
घरगुती बियाणं होतं. ठीक. Two thousand two hundred sixty rupees. Quality बघू शकता, साठ प्लस साईज आहे. किती गेला दादा? एकवीसशे किती? चोवीसशे अकरा. कुठला आहे कांदा? भाड्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? नारळी बियाणे. ठीक आहे. चोवीसशे अकरा, two thousand four hundred eleven rupees. Quality बघू शकता कांद्याची. आता काय गेला? अकराशे सत्तावन्न रुपये. कुठली गोल्टी? खडक. किती गेला माऊली?
बावीस पंचेचाळीस.
बावीसशे पंचेचाळीस रुपये. कुठला आहे कांदा? बोरनचा. बियाणं कोणतं आहे? या येलोराचं बियाणं आहे. ठीक. किती गेला? अठराशे. ठीक आहे, अठराशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ताजा माल आहे. One thousand eight hundred rupees. दोन हजार एक्कावन्न, गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे कांदा? नांदूरचा. बियाणं कोणतं आहे? गरवा आहे का?
घरगुती.
गरवा गर ठीक आहे, घरगुती बियाणं आहे. दोन हजार. किती गेला माऊली? एकोणावीसशे तेरा रुपये. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? वडाळीचा आहे. ठीक.
एकोणावीसशे एकतीस.
एकोणावीसशे एकतीस रुपये जायले. कुठला आहे कांदा?
पालखेड.
पालखेडचा कांदा आहे. एकोणावीसशे एकतीस रुपये, मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे. ठीक.
पिकअपच्या तिसऱ्या लाईनी बसून व्हिडिओ चालू करतोय मित्रांनो. क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल तुम्हाला. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही व्हिडिओ बघता येतील तुम्हाला, सरासरी अंदाज येऊन जाईल. याची क्वालिटी बघू शकता, लाल कांद्याचे पन्नास प्लस आहे, ड्राय माल आहे, थोडी क्वालिटी बघू शकता. बाबा किती काय गेला? किती?
साडे अठराशे
साडे अठराशे, अठराशे पन्नास रुपये जायले. One thousand eight hundred fifty rupees. कुठला कांदा आहे?
दरसवाडी.
दरसवाडीचा का. हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, ताजा कांदा आहे, रेड कलर मध्ये लाल कांदा. काय बघायला?
दोन हजार एकावन्न.
दोन हजार एकावन्न रुपये जायला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा? घर नाही नाही, गाव कोणतं? ठीक.
नऊशे.
उन्हाळ्याची का?
नाही, लालशे.
लालचीची. ठीक. काका काय भाव गेला हा?
सतराशे रुपये गेल दादा.
सतराशे जायले. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा?
देवरगाव.
देवरगावचा कांदा आहे. ठीक. खात किती गेली हो बाबा? काय भाव गेली? आठशे एक्केचाळीस. कुठली खात? बोयगाव. उन्हाळा काय भाव गेला? उन्हाळा उन्हाळाच आहे ना?
हा.
एकोणावीसशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
पुरी.
शिलुपुरीचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं याचं उन्हाळ्याचं?
सातच घर.
घरगुतीच बियाणं आहे. ठीक. सुपर डार्क कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. डार्क कलर आहे, पंचावन्न साठ प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. काय बघायला? शेतकरी नाही गेले. ठीक. सुपर रेड कलर आहे.
तेवीसशे ऐंशी.
हा तेवीसशे ऐंशी रुपये झाले. कातरणीचाच कांदा आहे. हा किती झाला? बर, तेवीसशे ऐंशी रुपये कातरणी. एकोणावीसशे चाळीस कातरणीच का? कातरणीच विसापूरचा आहे का? ठीक आहे. एकोणावीसशे चाळीस, one thousand eight ninety forty, एकोणावीसशे चाळीस. बियाणं कोणतं आहे काकी? विशालचं बियाणं आहे, विसापूर. ठीक आहे, चालेल सर. हा रेड कलर मध्ये मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साठ प्लस रेड कलर डार्क. किती गेला हा?
हो, बावीसशे ऐंशी.
हा बावीस ऐंशी गेला. ठीक. कातरणी ना? ठीक. आपला काय गेला आबा?
आपला कमी गेला दोन नव्वद.
दोन हजार नव्वद रुपये, एकवीसशेला दहा रुपये कमी राहिला. कातरणीचाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
वाटलं बरं का मुळा.
काय झालं आज?
काय आज एकोणीसशे गेली.
आज एकोणावीसशेच गेली. काल किती गेली होती?
दोन हजार पस्तीस.
म्हणजे कालच्या पेक्षा आज परत शंभर रुपये डाऊन झाले.
दिवसच हो राहिले.
रिवर्स रिवर्स होत चालला दिवसेंदिवस. कांदा किती राहिला आपल्याकडे अजून?
कांदे आहे दोन चार गाड्या.
अजून दोन चार गाड्या. ठीक आहे, चालेल. चला. बियाणं साधंच आहे की घरगुती बियाणं?
हा, नाही नाही, पुढे तर गेलो.
पुढ्यातले. ठीक. गोल्टी सुपर रेड कलर मध्ये गुलाबी गोल्टी. कुठली दादा गोल्टी?
जोडांबी.
काय भाव गेली?
तेराशे रुपये.
तेराशे. किती झाला माऊली हा? हा हा एकवीसशे रुपये वहिले, टू थाउजंड वन हंड्रेड. कुठला दादा कांदा? विसापूरचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती. ठीक. किती गेला माऊली हा?
ठीक आहे.
सुपर डार्क आणि साईज बघू शकता मित्रांनो कांद्याची, साठ प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. किती गेला?
चोवीसशे पाच.
चोवीसशे पाच. कुठला कांदा? कातरणीचा कांदा आहे. नारळी का?
नारळी नारळी.
ठीक. किती गेला दादा?
बावीसशे एक्कावन्न रुपये. कातरणीच ना? कातरणीचाच आहे, बावीसशे एक्कावन्न. ठीक. उन्हाळा कांदा आहे, कलर थोडा कमी कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. किती गेला दादा? काय बघायला किती गेला भाव? अठरा पस्तीस. कुठला कांदा? नांदूर मधमेश्वरचा आहे, अठराशे पस्तीस. क्वालिटी बघू शकता. उन्हाळा आहे ना? बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती. ठीक. उन्हाळ्याचे काका काय बघायला? हा एकोणावीसशे रुपये गेला. थोडा कलर मध्ये कांदा बघू शकता, साईज मोठी. कुठला आहे कांदा? नांदूरचा. ठीक, ओके.
आम्ही घेतला.
तुम्ही घेतला, काय भाव घेतला?
एकोणावीसशे रुपये.
ओके, धन्यवाद. काय गेला माऊली हा उन्हाळ?
दोन हजार एक.
दोन हजार एक रुपये. कुठला आहे कांदा? नांदूरचाच आहे. नांदूर मधमेश्वरचा कांदा आहे, दोन हजार एक रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ओके. किती गेला माऊली? मीडियम साईज मध्ये रेड आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? एकवीस चाळीस. कुठला आहे कांदा? तळवाड्याचा आहे. ठीक आहे. एकवीसशे, two thousand one hundred forty rupees. काय भाव झाला? चोवीसशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आला कांदा? कातरणी. बियाणं कोणतं आहे? नारळीच का? का साधं आहे चायनाच? ठीक आहे, नारळी बियाणं आहे. चोवीसशे ऐंशी ना? ठीक. किती गेला माऊली हा? बावीसशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्न साईज आहे कांद्याची. कुठला आला कांदा? भरवीर चांदवड. बियाणं कोणतं आहे?
बियाणं हेच कातरणीचं बियाणं.
ठीक आहे. ॲव्हरेज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ताजा. किती गेला? एकोणावीसशे. कुठला आहे कांदा? शेतकरी नाही का? शिरवाड्याचा कांदा आहे का? ठीक. दादा एकोणावीसशे साठ रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? शिंद्याचा. दादा अठरा साठ. कुठला आहे कांदा? शिरसाण्याचा का? चोवीसशे पासष्ट रुपये झाला, two thousand four hundred sixty five rupees. Quality बघू शकता, सुपर डार्क कलर मध्ये. कुठला कांदा आहे?
मुरमी.
तालुका?
येवला.
यावला. मुरमीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे काका?
नारळी नाही.
नारळीचं बियाणं आहे. किती माल शिल्लक आहे अजून याचा?
झाला आता संपला शेवट.
आवरतच आला. ठीक. तेवीसशे दहा. कुठला आहे कांदा? तुमची तुमची तेवीसशे दहा गेली का?
ते बावीस चाळीस आहे.
बावीसशे चाळीस. कुठला आहे कांदा? ठीक आहे. हा किती गेला?
बावीस पंच्याऐंशी.
बावीसशे पंच्याऐंशी रुपये. कुठला आहे? कातरणी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव एक क्विंटलसाठीचे बाजारभाव चालू आहे. जवळपास अठराशे एकोणावीसशे रुपयापासून तर चोवीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत आजचे हायेस्ट आपल्याला बघायला मिळाले. सरासरी मार्केट चालू आहे मित्रांनो एकोणावीसशे ते एकवीसशे बावीसशे रुपयेपर्यंत सरासरी बारा बाजारभाव बघायला मिळाला. बाकी गोल्टीचा विचार करतो मित्रांनो, गोल्टी चालू आहे बाराशे तेराशे, क्वालिटीनुसार पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत पण आहे. आणि सरासरी खादीचा आहे तीच रेंज आहे, जवळपास पाचशे रुपयापासून तर आठशे हजार रुपयापर्यंत चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.